नमस्कार, मी ज्योती. आज आपण पाहणार आहोत चवळीच्या दाण्यांचे वडे किंवा बरबटीच्या दाण्यांचे वडे. यालाच बरबटीचे दाणेसुद्धा म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी सात ते आठ तास भिजत घातलेले चवळीचे दाणे घेतले. चवळीच्या दाण्याऐवजी तुम्ही तुमच्याकडं चवळीची डाळ अवेलेबल असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडं चवळीची डाळ असेल तर ती दोन ते तीन तासामध्येच लगेच भिजून जाते. फक्त चवळीच्या दाण्यांना जरा भिजायला वेळ लागतो. नंतर थोडी हळद, चवीपुरतं मीठ, जिरे, पाच सहा लसूणच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, एक चिरलेला मोठा कांदा आणि कोथिंबीर. कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची. सुरुवातीला हिरवी मिरची, जिरे, लसूण यांची मिक्सरला थोडी जाडसर पेस्ट काढून घ्यायची. जास्त बारीक पण काढायची नाही, थोडी जाडसरच काढून घ्यायची. नंतर मग एका मिक्सरच्या भांड्यात भिजत घातलेले चवळीचे दाणे असे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जाडसर काढून घ्यायचे. जर तुमच्याकडं डाळ असेल तर धुतल्यानंतर ती पाच ते दहा मिनटं अशी थोडी कपड्यावर टाकून सुकू द्यायची, नंतरच मिक्सरला काढायचं. कारण डाळ धुतल्यानंतर लगेच मिक्सरमध्ये काढायला घेतलं तर डाळीमध्ये थोडं पाणी असल्यामुळं ते मिश्रण तुमचं असं थोडं ओलसर होईल, त्याला पाणी सुटेल. मग चवळीचे दाणे किंवा बरबटीचे दाणे असे जाडसर मिक्सरमधून काढल्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं याची पेस्ट टाकायची. नंतर एक बारीक चिरलेला मोठा कांदा टाकायचा, चवीपुरतं मीठ, हळद, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि हाताने हे मिश्रण व्यवस्थित मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण हाताने मिक्स केल्यानंतर लगेच वडे करायला घ्यायचे, नाहीतर हे मिश्रण हाताने जर व्यवस्थित मिक्स केलं आणि थोडा वेळ जर झाकून वगैरे ठेवलं तर त्याला पाणी वगैरे सुटतं, म्हणजे तुमचे वडे वगैरे व्यवस्थित येणार नाहीत. नंतर गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल गरम होईपर्यंत त्या सर्व मिश्रणाचे असे गोल गोळे तयार करून ठेवायचे. म्हणजे हे गोळे आपण एकदाच तयार करून ठेवल्यानंतर वडे करायला आपल्याला एकदम सोपं पडतं. चला तर मग आता आपण तेल गरम झालं की नाही ते बघूया. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण एखाद्या कॉटनच्या कपड्यावर किंवा रुमालावर आपण तयार केलेला एक गोळा घ्यायचा आणि त्या कॉटनच्या कपड्यावर असा गोलपैकी सर्व बाजूंनी मस्त असा थापून घ्यायचा. मग सेंटरला एक त्याला होल पाडायचं.
येथे वड्यांची साईज तुम्ही छोटे मोठे किंवा जाड बारीक ठेवू शकता आपल्या आवडीनुसार. नंतर कॉटनच्या कपड्यावरील थापून घेतलेला हा वडा असा अलगद काढायचा आणि तेलामध्ये असा हळूच सोडायचा. अशाच प्रकारे दोन ते तीन वडे तयार करून तेलामध्ये सोडायचे आणि ब्राऊन कलर येईपर्यंत चांगल्या प्रकारे मस्तपैकी मंद आचेवर तळून घ्यायचे. तळताना गॅसचा पावर हा एकदम बारीक पण नको आणि एकदम हाय पण नको, असं मंद आचेवर त्याला असं क्रिस्पी तळून घ्यायचे. हे बघा, आपल्या वड्यांना किती मस्तपैकी छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. अशाच प्रकारे सर्व वडे दोन्ही बाजूंनी मस्तपैकी तळून घ्यायचे. हे बघा किती छान वडे दिसत आहेत आपले. हे करायला पण सोपे आहेत आणि खायला पण खूप भारी आहेत बरं का. हे बघा, आपले गरम गरम वडे तयार आहेत. हे वडे तुम्ही दह्यासोबत किंवा मग तसे पण खाऊ शकता. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.